राज्यात होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच पक्ष हे ऍक्शन मोडमध्ये आले आहेत. अर्थात त्याचबरोबर आता काँग्रेस पक्ष देखील पुन्हा एकदा चांगलाच ऍक्टिव्ह होणार आहे. अर्थात तो झाला देखील आहे, कारण नुकतीच congress कडून एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट ही समोर आली आहे. मागील वर्षात 2022 आणि 2023 मध्ये काँग्रेसकडून भारत जोडो यात्रा ही करण्यात आली होती. अर्थात आता लवकरच भारत जोडो यात्रेचं दुसरं पर्व हे सुरू होणार आहे. नेमकं सविस्तर हे काय आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. 2022 आणि 2023 या वर्षामध्ये भारत जोडो यात्रेचे नियोजन हे करण्यात आले होते. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा सुरू होती. 7 सप्टेंबर 2022 ते 30 जानेवारी 2023 या कालावधीमध्ये ही यात्रा सुरू होती. तब्बल 5 महिने ही यात्रा चालू होती. अर्थात भारत जोडो यात्रेला भरघोस प्रतिसाद हा मिळाला आणि याच नंतर आता काँग्रेसने पुढचं पाऊल उचललं आहे आणि ते म्हणजे भारत जोडो यात्रेचं दुसरं पर्व हे होणार आहे. अर्थात हे दुसरं पर्व काय, तर हे दुसरं पर्व म्हणजे bharat nyay yatra. काँग्रेसच्या या भारत न्याय यात्रेचा प्रवास हा मणिपूर ते मुंबई असा असणार आहे. 6200 किलोमीटरचे हे एकंदरीत अंतर असणार आहे. हे मणिपूरमधून ही यात्रा सुरू होणार आहे, तर मुंबईमध्ये 20 मार्च रोजी ही यात्रा संपणार आहे. त्याचबरोबर 14 जानेवारी 2024 ते 20 मार्च 2024 असा या यात्रेचा कालावधी असणार आहे. ही यात्रा जवळपास 14 राज्यांमधून आणि त्याचबरोबर 85 जिल्ह्यांमधून जाणार आहे. bharat nyay yatra ही मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रातून जाणार आहे. तर भारत जोडो यात्रेचा मुख्य उद्देश हा होता द्वेष, भीती आणि कट्टरता, त्याचबरोबर राजकारण्यांशी लढा देणे हा भारत जोडो यात्रेचा मुख्य उद्देश होता. तर भारत न्याय यात्रेबद्दल काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की आम्ही जनतेला आर्थिक, सामाजिक आणि धोरणात्मक न्याय देऊ असे आश्वासन जणू त्यांनी दिले आहे. त्याचबरोबर भारत जोडो यात्रा ही 12 राज्यांमधून गेली, तर आता दुसरी यात्रा म्हणजेच bharat nyay yatra ही जवळपास 14 राज्यांमधून जाणार आहे. तसेच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या दौऱ्याला हिरवा झेंडा दाखवतील. पहिली भारत जोडो यात्रा ही काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली झाली, तर आता दुसरी भारत न्याय यात्रा ही नेमकी कोणाच्या नेतृत्वाखाली होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे या यात्रेचं नेतृत्व कोण करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.